14 पर्यंत जे रस्त्यावर होते त्या रस्त्यावरच्या माणसांना आपण विधिमंडळात नेलं आणि आपण रस्त्यावरच राहिलो.
2003 पासून कंत्राटी सेवेत समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत आमची पदभरती झाली. या पदभरती 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष निघून गेले मोर्चे काढता काढता. फडणवीस साहेबांना काही आम्हाला कायम केलं नाही. हे 2012ला त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं की सरकार आमचं आल्यावर दुसऱ्याच दिवशी आम्ही कायम करतो, पण त्यांनी आम्हाला काही कायम केले नाही. आम्हाला आमच्या ह्याच्यातले अर्धे बांधव त्यांनी कायम केले आणि आम्हाला अर्ध्या लोकांना तसंच ठेवलं. आता आमची एकच मागणी आहे की आम्हाला उर्वरित जे लोक आहेत ते आम्हाला लवकरात लवकर कायम करावं. आणि पगारवाढीचा जो संदर्भ होता तो पगार वाढून नाही राहिला. 6-7 वर्ष होऊन गेले की पगारात 5 पैसे वाढले नाही, तरी ते एक मागणी आमची रेटूनच आहे. पण आम्हाला लवकरात लवकर आता हे लोक अर्धे लोक रिटायरमेंटला आलेले आहेत सर, आम्हाला काय करावं? एखाद्याचा मृत्यू झाला तर पैसे भेटत नाही. आणि ते आता सरांनी सांगितलं आहे की परमनंट माणूस जर मृत्यू पावला तर त्याच्या घरच्याला सगळ्या सुखसोयी मिळते, पैसा मिळते. आम्हाला काहीच मिळत नाही. म्हणून आम्हाला एक शासनाला विनंती करायची आहे की आता लवकरात लवकर आम्ही जे अर्धे बांधवावर आलो आहे त्या लवकरात लवकर आमच्या अर्ध्या बांधवांना कायम करा, हीच आमची शासनाला विनंती आहे. मान्य जर नाही झालं तर आम्ही हा जर रस्त्यावर तर उतरलेच आहे. हा मरण उपोषण सुरूच आहे. काम बंद आंदोलन हा पूर्ण कामाचा व्याप आमच्या भरोश्यावर आहे. शिक्षण विभागाचा डोलारा ह्या सगळ्या आमच्या भरोश्यावर आहे. आम्ही जर काम बंद केलं तर पूर्ण शिक्षण विभाग थांबून जाईल. आता सण सुरू आहे, अपारच्या कामाशिवाय पर्याय नाही. अपार आयडीचं काम विद्यार्थ्यांचं सुरू आहे. तर आम्ही आज जर अपार आयडी नाही केलं तर यांचं पूर्ण अपार आयडी घरीच बसेल.
आज या ठिकाणी सर्व शिक्षा समग्र शिक्षा अभियान अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी मोर्चा आलेला आहे. तेव्हा या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो, आदरणीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब यांना विनंती आहे की गेल्या 20 वर्षापासून, 18 वर्षापासून आम्ही सगळे आमच्या बांधव या शिक्षण विभागामध्ये ताकदीनिशी काम करत आहे. आलेला प्रत्येक आणि प्रत्येक GR, आलेला प्रत्येक आणि पत्र प्रत्येक उपक्रम मोठ्या ताकदीनिशी राबवणारी ही एकमेव यंत्रणा उरलेली आहे, जी शाळा व्हिजिट पासून तर ग्राउंड लेवल पर्यंत या सगळ्या योजना राबवण्याचं काम करत आहे. अरे आम्हाला कधी कधी असा प्रश्न पडतो की आम्ही या सगळ्या परमनंट लोकांच्या यंत्रणेपेक्षा कितीतरी पटीने सर्व काम करतो, ते आमच्यावर मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या देतात आणि ते आम्ही समर्थपणे पार पाडतो. असं असताना सुद्धा आम्हाला त्या तोडीचा पगार मिळत नाही. अहो, 5-10 वर्ष होऊन गेले, एरियस नाही अजूनपर्यंत आमच्यापर्यंत. हा कसं तरी 10,000त लागलो, आज एवढी महागाई वाढलेली आहे. ना मुलांचं शिक्षण होत त्याच्यामध्ये, ना घर भाडं देणं होत, ना आमचा जो संसाराचा अजून मेळ बसलेला नाही. अनेक लोकांचे लग्न, अनेक लोकांच्या मुलांचे शिक्षण रखडलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आज सरकारने विचार करण्याची गरज आहे. आम्ही पण त्यांचे लाडके भाऊ आहे. आम्ही हे सुद्धा आमचे कर्मचारी, ह्या सुद्धा लाडक्या बहिणी आहे, यांचा विचार करणं गरजेचं आहे. तेव्हा आम्ही या ठिकाणी खूप मनापासून विनंती करतो की आता 20 वर्ष झाले, आम्ही थकलो. आमचे काही लोकांच्या रिटायरमेंटची वेळ आली, त्यांना रिटायरमेंट झालेल्या लोकांना सुद्धा 5 रुपये मिळाले नाही. एका स्टेजवर दोन लोकांना म्हणजे एक भेदभाव दिसतो की परमनंट माणूस लाखो रुपये घेऊन जातो रिटायरमेंट नंतर. अपघात झाला त्याचा तर त्याला त्याच्या सगळा त्याचा फंड त्याला मिळतो, त्याचा जो कुटुंब आहे ते सेक्युअर होतं, सुरक्षित असतं. पण आमच्याला रस्त्यानं आमचा माणूस मेला, कधी आमचे लोक हार्ट अटॅकने मेले, विविध आजाराने मेले किंवा रिटायर झाले, त्यांना 5 रुपयाची मदत सरकार झाली कडून झाली नाही. कारण तर एक ठप्पा आमच्यावर बसलाय, तो कंत्राटी. 20 वर्षापासून कंत्राटीचा ठप्पा बसलाय. तर कृपया आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमची तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आमचा सर्वांचा विचार करावा आणि आम्हाला कायम करावं. धन्यवाद.
Very nice.
Solve करून टाका आमची केस. तुम्हीच बोलले होते पहिले, सॉल्व करून टाका. हा, इकडं आहे. सॉल्व कर. मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी निवेदन करतो, मुख्यमंत्री साहेब फडणवीस, सॉल्व करून टाका आमची केस. आहे तुम्हीच कर्ता धर्ता हो, तुम्हीच करता धर्ता हो. सांगा साहेब, कायम आम्हाला कवा करता?